आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना संपादरम्यान मान्य केलेला मोबदला वाढीचा शासन निर्णय दीड महिना उलटून देखील निघत नसल्याने ऑनलाईन कामावर बहिष्काराचा निर्णय घेऊन बारा जानेवारीपासून पुन्हा बेमुदत संपावर जात असल्याचा इशारा महापालिकेतील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने पुन्हा संपाची हाक देण्यात आली असून या पार्श्वभूमीवर महापालिकेतील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळाने मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना संपाची नोटीस दिली. यावेळी आयटकचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट सुधीर टोकेकर, स्वाती भणगे, सुरेखा भुजबळ, शबाना पठाण, अनिता डहाळे, अनिता तिवारी, विद्या फुलसोंदर, सुनीता पाठक, सोनाली मगर, दुर्गा चंद्रे आदींसह आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. राष्ट्रीय आरोग्य अभियानात राज्यात सुमारे सत्तर हजार आशा स्वयंसेविका आणि साडेतीन हजारपेक्षा अधिक गटप्रवर्तक कार्यरत आहेत. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यव्यापी संप पुकारला होता. या संपाच्या पार्श्वभूमीवर संप काळात आरोग्यमंत्री यांनी एक नोव्हेंबर रोजी संपाच्या वाटाघाटीसाठी कृती समितीसोबत बैठक घेऊन आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना दिवाळी भेट दोन हजार दिवाळीपूर्वी देण्यात येणार आणि आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात सात हजारांची वाढ आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात सहा हजार दोनशेची वाढ करण्याची घोषणा केली होती. परंतु गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात समाधानकारक वाढ न केल्यामुळे हा संप पुढे लांबला. नऊ नोव्हेंबरला मुख्यमंत्र्यांनी गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात सहा हजार दोनशे वरून दहा हजार रुपयांची वाढ करण्याचे आदेशित केले. त्यानंतर कृती समितीने संप स्थगित केला. तसेच संप काळातील कामकाज पूर्ण केल्यास त्याचा मोबदला देण्याचे आश्वासन दिले होते. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी संप काळातील कामे पूर्ण केली, परंतु त्यांचा मोबदला कपात करण्यात आला आहे. केलेल्या घोषणांचा अद्याप शासन निर्णय काढण्यात आलेला नाही, तर कपात केलेला मोबदला आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना अदा करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले नसल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. संप स्थगित होऊन दीड महिना होऊन गेला, परंतु शासन निर्णय निर्गमित होण्यासाठी कृती समितीच्या वतीने नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर अठरा डिसेंबर रोजी मोर्चा काढण्यात आला होता, परंतु त्याची देखील दखल घेण्यात आली नाही. आश्वासन देऊन देखील शासन निर्णय निघत नसल्याने सरकारप्रती आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आशा स्वयंसेविकांनी एकोणतीस डिसेंबरपासून सर्व ऑनलाईनच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आहे, तर शुक्रवारपासून संपावर जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान संपाच्या पार्श्वभूमीवर शिष्टमंडळाने मनपाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना निवेदन दिले. मात्र डॉक्टर बोरगे यांनी आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना मोबदला वाढीचं पत्र आले असून त्यावर स्वाक्षरी झाले असल्याचा दावा केला. ते पत्र आलेल्या शिष्टमंडळास दाखवण्यासाठी कर्मचाऱ्यांकडून कार्यालयात शोधाशोध करण्यात आली, परंतु शेवटी पत्र मिळत नसल्याने डॉक्टर बोरगे यांनी निवेदन स्वीकारले.
आज अहमदनगर येथील महानगरपालिकेमधील जवळजवळ नव्वद आशा वर्कर या ठिकाणी जमा झालेले आहोत. ते याच्यासाठी जमा झालेले आहोत की महाराष्ट्रामधील या शासनाने आणि आरोग्य खात्याने या आशांना सात हजार रुपये वाढ दिलेली होती. त्यांनी तसं ठरवलं होतं. त्यानंतर सहा हजार दोनशे रुपये गटप्रवर्तकांना दिले होते, परंतु पुन्हा बैठक झाल्यावर दहा हजार रुपये वाढ देऊ म्हणून सांगितलं आणि त्यानंतर जवळजवळ बावीस दिवस संप झाला. पुन्हा त्यांनी जी आरमध्ये काढला नाही हा जी आर याच्याप्रमाणे बैठकीप्रमाणे. म्हणून अठरा डिसेंबरला नागपूरला खूप मोठा भव्य मोर्चा झाला, त्यावेळेस सुद्धा मंत्र्यांनी सांगितलं होते की आम्ही लवकरच याच्यावर निर्णय घेऊ, परंतु हा निर्णय न घेतल्यामुळे दिनांक बारा म्हणजे परवापासून बारा जानेवारीपासून महाराष्ट्रभर आशा व गट प्रवर्तकांचा संप, बेमुदत संप सुरू होत आहे. आणि ह्या संपाची नोटीस देण्यासाठी आम्ही आणि हा जो जी आर आहे हा जी आर ताबडतोब काढावा बारा तारखेच्या आत, म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात पी एस सीमध्ये महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल आणि अहमदनगरमधील या नगरपालिकेमध्ये आम्ही हा जो जी आर आहे तो निघण्यासाठी या ठिकाणी आरोग्य अधिकारी बो डॉक्टर बोरगे साहेब आहेत यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.